काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय मंत्री माणिकराव गावित यांचे चिरंजीव भरत गावित यांचं बंड हे भाजपच्या सांगण्यावरून असल्याची चर्चा होत असतानाच भरत गावित यांनी मात्र या सर्व चर्चा चुकीच्या असल्याचं स्पष्ट केलंय. कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. विशेष म्हणजे आपण भाजपच्या संपर्कात नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. माणिकराव गावित यांच्या निष्ठेचं फळ मिळायला पाहिजे होतं, मात्र पक्षानं आपला विचार न करता उमेदवारी जाहीर केल्याचं भरत गावित म्हणाले.
आम्ही थोडंसं कुठंतरी नाराज झालो की इतक्या वर्ष पक्षाची सेवा ज्यांनी केली त्या पक्षाने माणिकराव दादांचा इतकासा सुद्धा विचार केला नाही. कुठंतरी खंत ही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, आमच्या सर्वांच्या मनामध्ये खदखदत होती. शेवटी कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी एकत्रितरित्या हा असा निर्णय घेतला की उद्या 30 जानेवारी रोजी आम्ही सर्वजण हे काँग्रेस भवन इथं एकत्रित बसणार आहोत आणि पूर्ण जिल्ह्याचे त्या ठिकाणी आमचे माणिकराव दादांवरती प्रेम करणारे असंख्य चाहते त्या ठिकाणी येणार आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.